पत्रिकेमधला मंगळ म्हणजे नेमकं काय आणि त्यामुळे लग्नाला उशीर होतो असं काही आहे का?
बघा, आता हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की मंगळ असल्यानंतर काय प्रॉब्लेम येतो काय वगैरे. तर मंगळ असल्यामुळं घटस्फोट होतोच, प्रॉब्लेम येतो असं नाही आहे. कोणताही ग्रह तुमच्या पत्रिके म्हणजे झिरो टू थर्टी डिग्रीमध्ये असतो. जेव्हा तो झिरो टू सेवन एट डिग्रीपर्यंत बालावस्थेत असतो, तो एट टू एटीनपर्यंत गेला की तो तरुण अवस्थेत आहे आणि त्यानंतर ट्वेंटी सेवन ट्वेंटीला वृद्धावस्थेत असतो. जसं माणसाचं शरीराचं प्रकृतीचा इफेक्ट माणसावर होतो, तसा किती डिग्रीमध्ये कुठला ग्रह आहे, कुठल्या नक्षत्रात आहे, कुठल्या चरणात आहे आणि कुठल्या ग्रहाच्या संपर्कात आहे यावरून सगळं ठरतं. फक्त मंगळ आहे म्हणून डायव्हर्स होतो असं कितीतरी माझ्याकडं पत्रिका अशा येतात की कडी पत्रिकेत तर कडक मंगळ दिसतो, पण वागणं बोलणं अतिशय सा शांत सौम्य अशा पद्धतीचं असतं.
हम्म
त्यामुळं ह्या पत्रिकेत तुम्हाला हा पॉईंट हे दाखवेन मी आता इथे की मंगळ म्हणजे पत्रिकेमधला काय, हे हा जो लग्नाचा चौकोन काढलेला आहे, जन्मलग्न कुंडली याला असं म्हणतो. यात मंगळ one two three four five या पोझिशनला जर मंगळ असेल तर ती मंगळाची पत्रिका तयार होते, लक्षात ठेवा. त्यामुळे जगात तुम्हाला कुणीही विचारले ह्या मुलाला मुलं मंगळ आहे की नाही, हे कसं कळेल?
हम्म
इथं मंगळ, इथं मंगळ, इथं मंगळ, इथं मंगळ, इथं मंगळ, या या पाच ठिकाणी मंगळ असेल तर मंगळाची पत्रिका तयार होते. आता बारामध्ये पाच ठिकाणी जर मंगळाची पत्रिका ठरत असेल तर तुम्ही विचार करा जगातल्या किती लोकांना मंगळ असेल. ठीक आहे, त्यामुळे मंगळाचा लग्नाशी काही संबंध येत नाही, पण मंगळ आहे लग्न ठरत नाही, अशा वेळेला काय एक्सपर्ट ओपिनियन द्यायचं, लग्न कसं लवकरात लवकर करता येईल या संबंधीचे उपाय माझ्याकडे आहेत.
हम्म.
माझ्या अपॉइंटमेंट घेऊन आल्यावर तुम्हाला एक्झॅक्ट मी त्याचे उपाय देऊ शकतो.